आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव, नांदूर शिंगोटे रोड. संपर्क 9922415568, 9172260422.
संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या सौभाग्यवती नीलमताई खताळ यांचा वाढदिवस संगमनेर तालुक्यातील धांदरफळ येथील देवस्थान श्री क्षेत्र रामेश्वर येथे अत्यंत साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला आहे. यावेळी त्यांनी देवपूजा करून प्रसाद वाढवला आणि आरतीही केली. यावेळी कवठे धांदरफळ येथील उपसरपंच आशाताई क्षीरसागर, ग्रामपंचायत सदस्य सुलोचना घुले, कविता घुले, डॉक्टर महेंद्र कोल्हे, मारुती घुले, गोकुळ देशमुख, हरीश वलवे, कमलेश डेरे, प्रदीप घुले, अमोल घुले, संदीप क्षीरसागर, गायत्री हासे, बाळासाहेब गोसावी, शरद कवडे, मच्छिंद्र घुले, नेताजी घुले, संतोष गुंजाळ, योगेश घुले आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं यावेळी हजर होते. श्री क्षेत्र रामेश्वर येथे हा वाढदिवस अत्यंत साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला आहे. वाढदिवस साजरा केल्यानंतर नीलमताई खताळ यांनी सर्व कार्यकर्त्यांचे व देवस्थान कमिटीचे आभार मानले आहे आणि असेच प्रेम कायम आमच्यावर राहू दे अशी अपेक्षाही यावेळी बोलताना व्यक्त केली आहे.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्ही सर्व धांदरफळ बुद्रुक, कवठे धांदरफळ ह्या दोन्ही गावातल्या भाऊंनी आणि ताईंनी मला जे काही वाढदिवसाला बोलवून माझा वाढदिवस रामेश्वर महादेवाच्या मंदिरात जो काही साजरा केला त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि तसंच तुमच्या लाडक्या अमोल भाऊंमागे तुमच्या लाडक्या वहिनी बहिणीकडे असंच लक्ष असू द्या, असंच आमच्यावर प्रेम असू द्या.